एका गावात राहणाऱ्या एका तरुणीचं लग्न तिच्या घरच्यांनी तिच्या मर्जीनं जवळच्याच असणाऱ्या एका गावात राहणाऱ्या तरुणाबरोबर लावून देण्यात आलं होतं. आता लग्न अगदी उत्साहात थाटामाटात पार पडलेलं होतं आणि तिचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र सुखाचा संसार सुरू झाला, दोन वर्ष तिनं तो संसार केला, पण मात्र तिचं जे काही समाधान आहे ते तिच्या नवऱ्याकडून होत नव्हतं. म्हणून ती तिच्याच दिराच्या प्रेमात पडली आणि ती एकाच घरामध्ये दोघांसोबत संबंध ठेवू लागली. पण मात्र आता एका घरामध्ये दोघांसोबत राहणं तिला थोडं अवघड जाऊ लागलं, म्हणून ती महिला तिच्या दिराबरोबर पळून गेली, दुसऱ्या ठिकाणी राहू लागली आणि त्या ठिकाणी त्याच्याकडून गर्भवती झाली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यातील समस्तीपूर जिल्ह्यातील रोसडा परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. तिचं लग्न तिच्या घरच्यांनी जवळच असणारं एक गाव आहे आणि त्या गावाचं नाव आहे बेगुसराई जिल्ह्यातलं बरदा बरहदा नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारा एक सनातन नावाचा तरुण आहे, मुलगा आहे आणि ही जी मुलगी आहे, तरुणी आहे, तिचं नाव गुंजा असं आहे. आता या दोघांचं लग्न दोन हजार वीसमध्ये झालेलं होतं. आता दोन हजार वीसमध्ये लग्न झालं, या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र ती जी महिला आहे गुंजा नावाची, हिचं समाधान तिच्या नवऱ्याकडून होत नव्हतं, ती गर्भवती होत नव्हती, म्हणून तिनं तिच्याच दिरासोबत संबंध ठेवायला सुरुवात केली. ती तिच्याच दिराच्या प्रेमात पडली आणि तिच्या दिराचं नाव हे ऋतिक होतं. आता दोन वर्षाचा सुखाचा संसार तिच्या नवऱ्याबरोबर केलेला होता आणि तिला आता तिच्या दिराचाच नाद लागलेला होता. आता एकाच घरामध्ये दोघांसोबत कसं राहावं, काय राहावं, ही मोठी अडचण तिच्यासमोर निर्माण झालेली होती. म्हणून तिनं तिच्या दिरासोबत पळून जाऊन लग्न करण्याचा आणि तिकडं राहण्याचा निर्णय घेतला. आता तिचा धीर ऋतिकसुद्धा या महिलेला घेऊन दुसऱ्या ठिकाणी पळ पळून गेला, दुसऱ्या ठिकाणी राहू लागला. एक भाड्यानं रूम केली आणि त्या ठिकाणी हे दोघंजण राहू लागले आणि ती जी महिला आहे तिच्या दिराकडून म्हणजे त्या दुसऱ्या नवऱ्याकडून गर्भवती झाली. आता गर्भवती झाली, त्या ठिकाणी राहू लागली, पण मात्र तिचा जो धीर होता, झालेला नवरा होता ऋतिक नावाचा, याला आता दुसऱ्याच महिलेचा नाद लागला होता आणि तो दुसऱ्या एका महिलेच्या प्रेमात पडलेला होता.
आता ही महिला चांगल्याच मोठ्या भानगडीत अडकलेली होती, कारण की पहिला नवरा सोडून तिनं धीरासोबत लग्न केलं, धीरानं तिला गर्भवती केलं आणि गर्भवती केल्यानंतर तो धीर दुसऱ्याच महिलेच्या प्रेमात पडला, हिच्याकडं आता मात्र लक्ष देत नव्हता. आता या महिलेची अवस्था ना घरका ना घाटका अशा पद्धतीची झाली होती, म्हणून ही पुन्हा एकदा तिच्या सासरी बेगुसराई जिल्ह्यातील बरहदा गावामध्ये गेली. पण मात्र या महिलेला आता तिच्या नवऱ्यानं सुद्धा ॲक्सेप्ट केलं नाही, म्हणजे घरामध्ये राहण्याचा अधिकार तिला ठेवला नाही. तर तिचा जो दीर होता, झालेला दुसरा नवरा होता, त्यानं सुद्धा तिला स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. अशा पद्धतीनं ही महिला आता गर्भवतीसुद्धा झालेली आहे आणि त्या घराच्या बाहेर ठाण मांडून बसलेली आहे. अजून तरी तिनं कुठलीही तक्रार किंवा काही दिलेलं नाही, पण मात्र या सगळ्या तिच्या वागणुकीमुळं हा विषय त्या ठिकाणी चर्चेचा बनला आहे आणि त्यामुळं याची सर्वत्र चर्चा देखील होत आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे सुद्धा आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.